केसनंद तालुका हवेली येथे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी धनाजी पोपट हरगुडे यांची बिनविरोध निवडणूक पार पडली. सुनीता बाबासाहेब हरगुडे यांनी सरपंचपदाचा राजीनामा दिल्याने या सरपंचपदाची जागा रिक्त होती. या रिक्त असलेल्या जागेवर निवडणूक करण्यात आली. केसनंद ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक अधिकारी अशोक शिंदे व ग्रामविकास अधिकारी प्रदीप ढवळे यांच्या अधिपत्याखाली सरपंचपदाची निवडणूक पार पडली. यावेळी या सरपंचपदासाठी धनंजय हरगुडे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची सरपंचपदासाठी बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. निवड झाल्यानंतर नवनिर्वाचित सरपंच धनंजय हरगुडे यांना जंबो पुष्पहार जेसीबीच्या साह्याने अर्पण करण्यात आला. त्यानंतर पारंपरिक वाद्यात फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण, केसनंद गावाला वळसा घालीत व तळेरानवाडीत जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माजी सरपंच मिलिंद हरगुडे यासह ग्रामपंचायतीचे सर्व आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी धनाजी पोपट हरगुडे. नुकतीच माझी केसनंद ग्रामपंचायतच्या सरपंचपदी बिनविरोध अशी निवड झाली. या निवडीबद या निवडीमध्ये माझ्या पॅनलचे सर्व पॅनल प्रमुख, माझ्या बॉडीतील ग्रामपंचायत बॉडीतील सर्व सहकारी, त्यामध्ये सरपंच असतील, माजी सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्य असतील, माझे हित सर्व हितचिंतक, सर्व मित्रमंडळी, सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या निवडीमध्ये पॅनलचे पॅनल प्रमुख आमचे मार्गदर्शक मिलिंदनाना हरगुडे यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि मला सरपंच पदापदी विराजमान केलं, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि केसनंद गावची जी विकासाची घोडदौड चालू आहे त्या विकासाची घोडदौड यापुढे देखील अशीच वेगाने झपाट्याने वाढवण्याचा मी प्रयत्न करेल. आणि जी शासनाची पेयजल योजना आहे, जल जीवन मिशन, ती योजना या ठिकाणी नव्वद टक्के तिचं काम पूर्ण झालेलं आहे आणि राहिलेलं दहा टक्के काम यापुढे लवकरात लवकर गावातील सर्व नागरिकां सर्व नागरिकांच्या दारापर्यंत पाणी लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि आत्ताच्या घडीला जी ट्रॅफिकची मेन समस्या आहे ती समस्या सोडवण्यासाठी मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून योग्य ते पाऊल उचलेल आणि त्या ट्रॅफिकच्या समस्यातून लोकांना शंभर टक्के अडचणीतून मुक्त करण्याचा प्रयत्न करेल. आणि गावातील जी काही विकासाची कामं असतील त्या विकासाच्या कामाला मी वेग देण्याचा माझ्या का कालखंडामध्ये पूर्ण प्रयत्न करेल, एवढे आश्वासन देऊन थांबतो.